नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खुसखुशीत चटपटीत असा रवा समोसा. तर बनवायला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि हा समोसा बनवण्यासाठी रवा बारीकच लागतो. याचबरोबर मी अर्धा चमच लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमच हळदी पावडर, चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा घेतलेला आहे मी 2 ते 3 चिमूटभर. हे जिन्नस सगळे एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तर हे तेल मी थंडच घालत आहे. पीठ मळण्यासाठी आपल्याला गरम पाण्याची आवश्यकता लागणार आहे. तर इथं मी पाणी कोमट करून घेत आहे आणि हाताला जिथपर्यंत सोसवल असं कोमट पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं 2 चमचे तेल घातलेलं होतं, तर आपण एकजीव करून घेऊया आधी आणि त्यानंतर आपण कोमट पाण्याने हे पीठ छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छान आपलं असं एकजीव करून झालेलं आहे. तर आता कोमट पाण्याने छान याचं पीठ मळून घेऊया. तर कोमट पाणी मी एका प्याल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे थोडं थोडं करून असं याचं पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट पाण्यानं पीठ मळवल्यास रवा छान भिजतो, फुलतो आणि यापासून जो पदार्थ बनतो तो असा खुसखुशीत बनतो. तर इथं बघू शकता तुम्ही छान आपलं मऊसूद असं पीठ मळून झालेलं आहे आणि अतिशय पातळ नाही किंवा अतिशय घट्ट सुद्धा नाही, अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान असं रेस्टला ठेवायचं आहे. तर पीठ हे 15 मिनिटासाठी आपण हे रेस्टला ठेवूया. तर इथं बघू शकता तुम्ही आपले 15 मिनिटं झालेली आहेत आणि छान असं पीठसुद्धा असं मऊसूद झालेलं आहे. तर याचे आपण गोळे करून घेऊया. तर इथं बघू शकता जसं आपण चपातीला गोळे करून घेतो तशाच टाईप मी इथं 2 गोळे करून घेतलेले आहेत आणि याची छान अशी आपण आता चपाती लाटून घेऊया. तर याला पीठ न लावता, तेल न लावता लाटून घ्यायचं आहे. थोडं हलक्या हाताने ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे.
तर छान अशी आपण ही चपाती लाटून घेऊया. तर छान अशी आपली चपाती लाटून झालेली आहे. तर याला आपण आता समोशाचा असा शेप देणार आहोत. तर इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि याला आपण सर्वप्रथम असं चौकोन आणि हे साईडचे काट आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि याला मस्तपैकी असं पट्ट्या करून घ्यायच्या आहेत हव्या त्या साईजमध्ये. तर पट्ट्या छान करून झाल्यानंतर आपल्याला हे असं साईडला घेऊन याला असं समोस्याचा शेप द्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, इझी आहे समोस्याचा शेप देणं. तर अशा पद्धतीनं आपण सर्व समोसे असे बनवून घेऊया, म्हणजेच समोशाचा शेप देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपण सर्व समोसे बनवून घेतलेले आहे. तर आता आपण छान असे फ्राय करून घेणार आहोत. तर तेल मी छानपैकी तापून घेतलेलं आहे. असं आपल्याला एक एक सोडायचे आहे. मीडियम गॅसवर हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. चालू केलं. तर इथं बघू शकता तुम्ही, आपली समोसे एकदम छान आणि टम्म फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व समोसे फ्राय करून घेऊया. इथं बघू शकता, हे बघा तुम्ही, छान अशी आपली समोसे टम्म फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व समोसे तळून घेऊया. तर रेडी झालेले आहेत आपले रवा समोसे. तर तुम्ही बघू शकता, थोडासा कलर डार्क झालेला आहे. तर खूप सोपी अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर यावर आपल्याला आता थोडासा काळं मीठ आणि चाट मसाला तर यावर मी चाट मसाला आणि काळं मीठ घालून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं अतिशय कुरकुरीत आणि छान झालेले आहेत, खस्तासुद्धा झालेले आहेत. आणि हे तुम्ही टी टाईम सोबत किंवा असेही खाऊ शकता. तर नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.